आपण एक लक्षात घेऊया की आपल्याला गेल्या दहा पंधरा वर्षात या सगळ्या मंडळींनी आपण आणि ते या प्रकारच्या विभागणीमध्ये नेलेलं आहे. तुम्ही जर पाहिलं तर सांगलीसारख्या जिल्ह्यामध्ये, साताऱ्यामध्ये, बेळगावमध्ये, या सगळ्या महत्वाच्या जिल्ह्यांमध्ये मनोहर कुलकर्णी सारखा माणूस इतका प्रचंड प्रबळ कसा होतो? त्याचे पाठीराखे कोण आहेत? त्याचे पाठीराखे दोन पाटील आहेत. त्यांनी त्यांच्या राजकारणासाठी मनोहर कुलकर्णीला एवढं मोठं केलं. आता त्याचं भूत इतकं मोठं वाढलेलं आहे आणि आता तो संघ भाजपच्या नॅरेटिव्हसाठी इतका मोठा झालेला आहे की तो यांना फाट्यावर मारू शकतो आणि कदाचित परिस्थिती अगदी हाताबाहेर गेली तर तो उद्याचा महाराष्ट्र भूषण आहे. तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे तुम्ही मराठी माणूस म्हणून आणि हिंदू म्हणून एका वेळेला राहू शकत नाही. आणि म्हणून उगाच शब्दच्छल करून नाही हे हिंदवी स्वराज्य आहे, नाही ते हिंदूंचं आहे, ते तेल्या तांबोळ्यांचे पुढारी होते, अशा प्रकारचा शब्दच्छल न करता महानुभाव पंथाच्या काळापासून या वेगवेगळ्या खंड मंडळांमध्ये राहणारा जो माणूस आहे तो मराठी आहे. या खंड मंडळांमधल्या महा माणसाची मराठी ही ओळख आहे. महाराष्ट्री वसावे असं चक्रधरांनी म्हटलंय, त्यांनी ते उत्तर भारतीयांसाठी म्हटलेलं नाहीये. महाराष्ट्री वसावे हे का म्हटलंय? कारण ही सुपीक भूमी आहे, ही चांगली भूमी आहे आणि म्हणून ही भाषा अत्यंत महत्वाची आहे, हा समाज अत्यंत महत्वाचा आहे. या प्रकारची जाणीव सातवाहनाच्या काळापासून, चक्रधरांच्या काळापासून, शिवाजी महाराजांच्या काळापासून अगदी आतापर्यंत तुम्हाला दिसते. महाराष्ट्र धर्म जगवायचा तर मराठी भाषा जगवण्याला पर्याय नाही. मराठी भाषा जगवायची तर मराठी शाळा, मराठी वाचनालय, या राज्यातली मैदानं, या राज्यातले लोकांची लोकांचा जीव हे सगळं वाचवण्याला पर्याय नाही. म्हणजे तुम्ही असं म्हणाल की मी भगवा झेंडा घेऊन फिरेन, मी एकदम छान फेटा नेसून नववर्ष यात्रेमध्ये सहभागी होईन किंवा कमरेचा तुकडा पडला तरी चालेल पण ढोल बांधल्याशिवाय माझं मराठीपण पूर्णच होणार नाही, तर या प्रकारच्या फालतूगिरी मधून तुमचा महाराष्ट्र धर्म उभाही राहणार नाही, टिकणार तर अजिबातच नाही.